असं मला जास्त काही दिसलं नाही, पण दिसलं ते मी सांगते काय, की असं पायाकडे बघितल्यानंतर पायात चप्पल वगैरे नव्हती. अ, पाय गोरे होते आणि त्यानंतर नेहमी असं दगडी व फ्लोरिडा दिसलं नाईन्टीन थर्टी नाईन आणि अ, थर्टी नाईन
नाईन्टीन थर्टी नाईन कुठं?
अ, फ्लोरिडा, फ्लोरिडा.
फ्लोरिडा.
हं. आणि ते अ, द दरवाजा उघडला तर दगडी घरं ते ख्रिश्चन टाइप असं तसंच.
कुठे कुठे येते फ्लोरिडा?
मला वाटतं अमेरिका वगैरे त्या साइडला किंवा हां,
अमेरिकेमध्ये,
अमेरिकेमध्ये.
अमेरिका.
अमेरिकेत.
हां.
हम्म. पूर्ण रिसर्च रिसर्च करा, तुम्हाला सापडेल हे सर्व गाव वगैरे, ठीक आहे ना?
पण उदास मी लगेच बघितलं Googleवर बघितलं नाही नाईन्टीन थर्टी नाईन अ, हे वर्ल्ड वॉर होता तेव्हा आणि सगळं उदास उदासीनता होती. घरात पण सगळी उदासीनता होती सगळे आणि एंट्री केल्यास बरेच छोटे-छोटे बारीक मुलांचे चेहरे वगैरे दिसले. घरात शांतता होती आणि माझं लग्न नव्हतं झालेलं आणि तसंच माझा म्हणजे मृत्यू पण अ, लवकर झाला आणि मी बारीक सडपातळ गोरीसारखी होती, स्कर्ट्स वगैरे घालणारी आणि पॅटर्न म्हणजे काय मी आता सुद्धा म्हणजे येथे तसेच ड्रेस वापरत होते. <chuckles> आता पंजाबी ड्रेसवर आहे. पण अगोदर तसेच ड्रेस कायमचे माझे फेव्हरेट होते. असं. तर त्या तसं आणि अनमॅरिडच होती मी आणि नंतर मृत्यू झाला म्हणजे उदासीनता होती एवढं.
ओके, ठीक आहे. पॅटर्न वगैरे आठवलं त्या आयुष्यात घेऊन?
पॅटर्न ड्रेसचा पॅटर्न माझा सेम म्हणजे
आनंदीदायी दुःखदायक घटना, ठीक आहे, हरकत नाही, छान, Perfect perfect.
हां.
आई वडील
नावं म्हणजे तेच ॲना, आईचं नाव ॲना असंच होतं. हां.
टाकेल मी ताई, चालेल ना?
Thank you. हां.
अनुभव टाकेल मी युट्यूबवरती, चालेल ना ताई?
Yes, yes sir. Yes sir.
Thank you thank you thank you so much. एक
Sir, तुम्ही मगाशी विचारलं ना मला की पॅटर्नचं, तर मला आता आठवलं.
हा
मला जिओ पॉलिटिक्समध्ये फार इंटरेस्ट आहे आणि लढाया <chuckles> लढाया चालू असतात ना, सगळ्या सगळं महिनाभर अजबे अझरबैजान आणि अझर महिनाभर चालू होती लढाई रोज.
हम्म.
किम जोंगची पण ती चालू होती, दक्षिण कोरिया आणि नॉर्थ कोरिया <chuckles> ती पण डेली त्याचा मधनं पुन्हा त्याची सगळी काय करू, त्याची बायको कुठून पिझ्झा मागवते काय वगैरे ते. आणि आता युक्रेनची चालू होती तेही नेहमी फॉलोअप वगैरे वगैरे ऑल वर्ल्डच्या त्या सगळ्या मी असं लढाई जास्त इंटरेस्ट असतो असं.
अ,
आता काय आता आता काय होणार आहे माहितीये का?
म्हणजे ते एक पॅटर्न आहे. <chuckles>
आता तुम्हाला आता वेबिनार संपलेला आहे.
हॅलो.
हां.
आता काही दिवसामध्ये ना तुम्हाला हळूहळू ती गोष्ट आठवेल आणि नंतर रिकनेक्ट होईल वर्तमान आयुष्यात. जसं तुम्हाला आता रिकनेक्ट झालाय की लढायांमध्ये इंटरेस्ट आहे तुम्हाला, तर आता हळूहळू तुम्हाला या गोष्टी जाणवायला लागतील. ज्यांना ज्यांना अनुभव एक्सपिरियन्स आलेले आहेत ना, तर आता तर सध्या कळत नसेल, पण काही दिवसामध्ये किंवा काही अंतरालमध्ये आपल्याला कळेल की आपण असं वागतोय, अरे हे तर आपण तिथे बघितलेलं होतं, ते इथे परत रिकनेक्ट होत आहे.
हं. हं.
म्हणजे असं ते त्याची काय म्हणतात साखळी जुळत येईल हळूहळू, तुम्हाला कळेल ते.
हं.
सर सर एक सांगा.
त्या हं, ते आता मला, कारण घरातले लोकं पण सारखे म्हणत की ही लढाई सुरू झाली की ही सगळं टीव्ही समोर तेच असतात घरातले लोकं पण.
राहिलं.
आहे ते तुम्हाला आवड आहे त्या
<chuckles>
सर, एक
गोष्टीची.
असं आणि.
सांगायचं होतं.